आणि बाहेर आल्यानंतर ना इतके वेगवेगळे कलर्स दिसत आहेत आता स्प्रिंगमुळे. सगळीकडे फ्लॉवर्स उमललेले आहेत, झाडांना पानं नाही. इथे मस्त आपली साखरेची घाटी बनून तयार झालेली आहे. सगळे रेडी होऊन एक एक जण येत आहे खाली छान. आणि आपला सण असला की एकदम मस्त वाटतं सकाळी उठल्यापासून सगळे आवरा आवरी.
हा, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात? खूप दिवसानंतर ना ब्लॉग करते, जवळजवळ एक आठवड्यानंतर ना. आणि आता जसं जॉबला सुरुवात केली तेव्हापासून इतकी सारी घाई चालू असते, म्हणजे सकाळी सगळ्यांचं आवरून द्यायचं, त्यानंतर ना परत मी माझं आवरून जाते, आल्यानंतर ना घरातले कामं, मुलींचे क्लासेस, त्यामध्ये व्लॉग बनवायला होत नाही. आणि आज वीकडे आहे त्यामुळे आज व्लॉग बनवायला सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर उद्या आपला मराठी महिन्यांमधला पहिला सण आणि तो म्हणजे गुढीपाडवा, त्यामुळे खूप सारी तयारी करायची. आज सुट्टी आहे त्यामुळे सगळं घर वगैरे क्लीन करून घ्यायचे, त्याचबरोबर साखरेची घाटी बनवायची आहे गुढीसाठी, फ्लॉवर वगैरे आणायचे, सगळी काही तयारी करायची आहे. आणि आत्ता वाजत आलेले आहेत 8:45, त्यामुळे आंघोळ वगैरे आवरून खाली आली आहे. बाकी सगळी कामांना सुरुवात करायची, त्याआधी सुरुवात करूया आपल्या ह्या धमाकेदार ब्लॉगला. सर्वात प्रथम करणार आहे ती साखरेची घाटी, म्हणजे की हे काम हाताबाहेर होऊन जाईल आणि विसरायचं टेन्शन नाही. आणि रात्रीच इथे दही टांगून ठेवलेलं श्रीखंड बनवण्यासाठी, म्हणजे की श्रीखंड बनवून छान फेटून मस्त फ्रीजमध्ये सेट करून ठेवेल थंड होण्यासाठी, म्हणजे उद्याची सकाळची गडबड ती पण होणार नाही. आणि येस, तर आता आपण बनवून घेऊया साखरेची घाटी. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण घरच्या घरी साखरेची घाटी बनवत आहे. अर्धी वाटी पाणी घेतलं आणि त्याच वाटीने मेजरमेंट घेतलेलं आहे साखरेचं एक वाटी. आणि ह्याचा पाक आपल्याला एक तारी पाक करायचा आहे चांगली गोळी होण्यापर्यंत, आणि त्यामुळे घाई गडबड बिलकुल करायची नाही. यामध्ये तुम्हाला आवडतात त्याप्रमाणे रंगही घालू शकता किंवा केशरही घालू शकता. थोडंसं तूप घातलं की मऊ अशी जाळीदार घाटी बनते. तर मी एक तारी छान अशी गोळी होईपर्यंत पाक करून घेतला. आणि ह्या मी सिलिकॉनचे जे मोल्ड असतात जे आपण कपकेकसाठी वापरतो त्यामध्ये मी हे घालून दोरा घालून अशाप्रमाणे सेट करायला ठेवलेला आहे. थंड झालं की आपल्याला त्याच्या घाटी मस्त काढून घेता येतात. सकाळी सकाळी ब्रेकफास्टमध्ये क्रुसॉन खायचं ठरलं आहे, त्यामुळे कॉफीसोबत क्रुसॉन आणायला चाललेली आहे. आणि बाहेर आल्यानंतर ना इतके वेगवेगळे कलर्स दिसत आहेत आता स्प्रिंगमुळे. सगळीकडे फ्लॉवर्स उमललेले आहेत, झाडांना पानं नाही आहेत परंतु फुलांनी झाडं बहरलेत आणि पक्ष्यांचे हा आवाज इतके मंजूळ वाटतात कानाला की काय विचारू नका. आणि आज विकेंड आहे त्यामुळे सुपर मार्केटच्या इकडे पण शुकशुकाट आहे.
हे चेरी ब्लॉसम ब्लूम झालेत, उमलले छान. इथे मस्त आपली साखरेची घाटी बनून तयार झालेली आहे. घाटी बनवून झाल्यानंतर मी श्रीखंड बनवण्याची तयारी केली. रात्री टांगून ठेवलेलं दही, त्यानंतर त्यात छान पिठी साखर घातली, इलायची पावडर घातली, नट्स घातले आणि फेटून घेतलं.
The next morning.
आज आहे गुढीपाडवा, मराठी नवीन वर्षाच्या आणि त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. तयारी चालू झाली आहे गुढी उभारण्याची, त्यामुळे सगळे रेडी झालेले आहेत, सगळे आलेत आता खाली. आम्ही पण पटापट गुढीचे पूजन करून घेतो. बाहेर वारं आहे, त्यानुसार आम्हाला छान बांधावी लागते गुढी आणि सगळे रेडी होऊन एक एक जण येत आहे खाली छान. आणि आपला सण असला की एकदम मस्त वाटतं सकाळी उठल्यापासून सगळे आवराआवरी.
हा.
आणि मुली पण आल्यात. <laughs> शिमू, तू दिसते का
<laughs> इथे ये, पुढे ये. हम्म. ये.
तुझी? <laughs> तर तुम्हा सगळ्यांना आम्हा संपूर्ण गिरी कुटुंबाकडून गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
त्या हार्दिक शुभेच्छा.
ते दिसले का नाही काय माहित.
बोला हार्दिक शुभेच्छा, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. अरे, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
गुढीपाडवा हार्दिक शुभेच्छा.
<laughs> नीट बोल श्री, हे बघ, गुढीपाडव्याच्या.
हार्दिक शुभेच्छा.
<laughs>
येथे आम्ही गुढी उभारण्याच्या तयारीला लागलो. तर ही आमची नेहमीची गुढी उभारण्याची काठी आहे, तर ती मी क्लीन करून घेतली आणि त्यातच घरच्यांचे फोन येत होते शुभेच्छा देण्यासाठी, तर त्यांच्याबरोबर गप्पा मारायचं काम चालू होतं. आम्ही आधीच साडीची सगळी मी तयारी कालच करून ठेवली होती. अशा प्रकारे तिला मी तिच्या निर्या करून आणि नंतर आम्ही आतमध्येच आधी साडी काठीला बांधत आहोत, त्याचबरोबर घाटी आणि जो हार बनवलेला फुलांचा, सगळी इथे आतमध्येच तयारी करून मग बाहेर जाणार आहोत, कारण बाहेर प्रचंड वारं सुटलेलं आहे आणि मग बाहेर जाऊन तिला सगळी तयारी करणं होत नाही. आणि शरुशी मुनी त्यांची ओढणी बाबाच्या गळ्यात घातलेली, मुली असली की हे एक धमाल असते ही, ते त्यांना हवं तसं त्यांच्या बाबाला किंवा आईला नटवत असतात किंवा काही काही अशा खोड्या काढत राहतात. त्याप्रमाणे ते बाबाच्या लक्षातही नाही आलं गळ्यात घातलेली त्यांची ओढणी. तर इथे आम्ही आणून आपली छान गुढी बांधून घेतलेली आहे दोघांनी मिळून. आणि इथे मुली आजीबरोबर, पुण्याच्या आजीबरोबर गप्पा मारत होते, व्हिडिओ कॉलवरती दाखवत होते आणि खूप वारं सुटलं होतं, त्यामुळं त्यांना आम्ही पूर्ण जॅकेट वगैरे घालून आणलं. आणि नंतर लक्षात आलं की गुढी अजून हलते, म्हणून खाली पुन्हा अजून एक दोरी आणून आम्ही छान अशी तिला पॅक केली. इथे छान प्रकारे गुढी पॅक बांधून घेतल्यानंतरनं आम्ही तिथं थोडासा पाण्याचा सडा मारला आणि मी इथं रांगोळी काढून घेतलेली आहे. तुम्ही बघत असाल खूप जोराचं वारं होतं आणि मग त्या वाऱ्यामध्ये रांगोळी मी जशी जशी काढली, जास्त अशी डिझाईन काढत बसले नाही. आणि मग दोघांनी मिळून आम्ही मस्त गुढीचं पूजन केलं आणि छान प्रकारे आमचा गुढीपाडव्याचा सण आम्ही अशा प्रकारे सुरुवात केलेली आहे. सकाळी सकाळी दारामध्ये गुढी उभा राहिली आणि गुढी ही सुखसमृद्धीचं प्रतीक आहे, त्यामुळे अशा प्रकारे आपल्या अंगणामध्ये गुढी उभारलेली आहे. मुलींना घरात पाठवलं कारण की खूप थंडी होती आणि वाऱ्यामध्ये त्यांना पटकन नमस्कार करायला सांगितलं आणि म्हटलं घरामध्ये जावा.
हम्म.
ते काढ की हँड ग्लोव्ज,
साखर
उजव्या हाताने घ्यायचा.
एवढी साखर खायची मी पूर्ण.
नाही की नको खाऊ. 4 वाजून गेलेले आहेत आणि गुढी उभा केली, त्यानंतर भरभर स्वयंपाक आटोपला. आज जेवणामध्ये मस्त श्रीखंड, पुरी, या बटाट्याची भाजी, थोडेसे पालक भाजी म्हणजे तळण वगैरे त्याचा आस्वाद घेतलेला आहे. सकाळी मग उठले सगळं आवरण्यात आणि मग त्याच्यात जास्त ब्लॉग बनवला नाही, कारण की नेहमीचंच होतं पुरी भाजी स्वयंपाक, त्यामुळे वेगळं काय म्हटलं ब्लॉग बनवत न बसता आधी पटपट सगळी तयारी करून घेऊया. मस्त गुढीचं आम्ही पूजन केलं सगळ्यांनी मिळून, छान सगळ्यांना शुभेच्छा दिल्या, छान श्रीखंडपुरीचा आस्वाद घेतला आणि मग दुपारी चिल, कारण की हे चालू आहे IPL चालू आहेत, मग सगळ्यांनी मिळून IPL बघत बसलो होतो. आणि आत्ता मुली प्लेग्राऊंडवरती गेल्या त्यांच्या फ्रेंड्ससोबत खेळायला.
Much, much, much later.
मुली झोपी गेलेल्या आहेत आणि मी व्हिडिओ एडिट करायला घेतला आहे आत्ता. आणि आता पाहिलं तर लक्षात आलं की अजून शेवटची क्लिप घेतलेली नाही आहे. गेला आठवडाभर झालं ब्लॉग बनवायला झालं नाही आणि हा गुढीपाडव्याचा ब्लॉग पण आज जास्त काही बनवायला झालं नाही, कारण इतकं प्रचंड वारं होतं आज. गुढी उभा केली, त्यानंतर तिची पूजन केलं आणि मस्त श्रीखंडपुरी खाऊन आरामात बसलो. आज संडे होता त्यामुळं सगळ्यांनी आराम केला, बाहेर कुठे जाताही नाही आलं कारण इतकं वारं होतं सुसाट्याचं. आणि एका पॉईंटला असं भीती पण वाटत होती की गुढी पडेल की काय, परंतु आम्ही इतकी तिला पॅक असं बांधलं होतं आणि आमच्या ठराविक जागेवरती तिला नेहमी दरवर्षी बांधतो तिथेच बांधलेलं, तिथेच उभा केलेली गुढी, म्हणजे कितीही वारा आला तरी पडत नाही.
तर छान नटलोत, कपडे बिपडे घातलेले मुलींनी पण मस्त. मी साडी नेसली, खाऊन पिऊन सणाचा आनंद घेतला आणि मजा येते जेव्हा सण समारंभ असतात. तर मुलींची ती लगबग असते आजूबाजूला, मग त्यांना भूक लागल्यानंतर त्यांच्या आवडीचे पदार्थ, तर अशी गंमत जम्मत चालू असते आमची. सण आल्यावरती एक वेगळाच माहोल तयार होतो. आणि आज आपला मराठी नवीन वर्षातला पहिला सण, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी काहींच्या घरी श्रीखंडपुरीचा आस्वाद घेतला जातो, तर काही ठिकाणी पुरणपोळीचा आस्वाद घेतला जातो. कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्ही गुढीपाडव्याला श्रीखंडपुरी करता की पुरणपोळी. तर मी आज म्हणजे श्रीखंडपुरी केलेली, बऱ्याचदा पुरणपोळी करते. माझ्या माहेरी स्पेशली पुरणपोळीच केली जाते गुढीपाडव्याला, कारण की शेतकऱ्यांकडे त्यांचं नुकतंच गव्हाचं पीक निघालेलं असतं आणि मग नवीन गहू जेव्हा घरामध्ये येतात तेव्हा मग त्याचं नैवेद्य म्हणून आणि आपला नवीन वर्षातला पहिला सण म्हणून देवांना, घरातील देवांना, जे आपल्या ग्रामदेवता असतात त्यांना आपल्या शेतातलं जे पीक निघालेलं असतं मग त्याचा नैवेद्य दाखवावा म्हणून पुरणपोळीचाच नैवेद्य दाखवला जातो. गोडाधोडाचं पुरणपोळीचंच केलं जातं. आणि म्हणजे त्या एक निमित्ताने आपले सगळे देवदेवतांना आपल्या शेतातून निघालेलं जे आहे आणि आपण धरणी मातेला आणि आपल्या देवतांना देणं लागतो, त्यामुळे पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. मग तो नैवेद्य दारात असणाऱ्या गाईला भरवला जातो. मग ते सगळं मग ते एक वेगळं त्यांचं ते धमाल असते. शेत म्हणजे की गावाकडच्या सणांची मजा एक वेगळीच असते आणि शहरातल्या सणांची मजा एक वेगळीच असते. दोन्ही आपापल्या ठिकाणी योग्य आहेत, आपापल्या परंपरा धरून चालतात. त्यामुळे दोन्हीकडचा समतोल कारण की राखणं आणि बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने सण साजरे केले जातात आणि त्यातली एक धमाल आणि त्यातली एक एन्जॉयमेंट एक वेगळी असते. तर अशा प्रकारे आम्ही गुढीपाडवा सण साजरा केला सगळ्यांनी मिळून आणि छान आनंद घेतला श्रीखंडपुरीचा. I hope तुम्ही पण आमचा ब्लॉग आज एन्जॉय केला असेल आणि तुम्हाला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असे छान छान ब्लॉग पाहण्यासाठी तुम्ही अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. पुन्हा भेटते नवा विषय नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय बाय, शुभरात्री.